अरे मेल्या यांनी मोती काढले.
मला चावता.
बघ डेको बघ त्याचं केवढं हात.
दिदल्या
करप लागला पायाक.
खय लागला येवा कालवा काढू येवा. राम्या करपा लागतात लाग लागला.
आई गो लागला मी.
नमस्कार, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही आलो आचऱ्याच्या खाडीमध्ये कालवा काढूक. माझ्याबरोबर या राम्या असा, दर्शन तारी ऋषी. येवा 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 कालवा काढू येवा. थांब नाही, थांब थांब. हा ह्याच्यावर पाय देऊ नको, ह्याच्यावर इथे पुढे. हा त्याच्यावर नको देऊ, डायरेक्ट पुढे दी. हा
I I I
एवढ्या लांब ढँग टाकलं होता.
मग एक तर सुटलो. राम्या ये. ह्या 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 दशावतारातला पात्रा सारा कोयतो घेऊन इला.
आई पाट पाया सुटला नाही.
ये तू ये. काय नाही कोण रे
बघ हसतात आमका.
बघू.
दिदला ये, दिदला ये.
नाही बाबा पाया
दर्शाच्या पावलावर पाऊल ठेव आणि ये.
त्याचा बुडाला काय
काय नाही येत रे. ह्या बरं राम्या मेला हय ताकद इला.
मेले पाय आता चुरचुराक लागले.
नको बाबा, आतमध्ये नाही जात.
पोचलो तू
हो तेवढाच आहे पण
या बघ, हयात हयात गेलो.
ये.
तेवढाच
काय नाही दिदला ये लवकर चल.
ऋषी ऐकताय ना या चिकन
म्हणून काय बाबा खरं वाटणार नाही.
काय नाही ये तू. आवाज कसले काढत दिदल्या काय वेळे चल.
पाय पाय बाहेर येऊ का?
दिदला तो एक पाऊल गेला का दुसरं येणार नाही वर. राम्या
भरती
काठी घेऊ गो ती.
राम्या कसा वाटता चलताना नदीसून?
मेले काल याला.
राम्या करपा लागतात.
आई गो लागला मी.
लाग लागला लागला लागला.
रिॲक्शन देतात आहे की का विचार तरी प्रश्न
अरे रिॲक्शन मोठाच गावला ना पायाखाली.
दर्शा कसा वाटता चलताना?
काय बाबा खरं नाही.
काय खरा नाही
लोक फुला रेषी चालतात, आम्ही का ह्याच्यावर ती ह्याच्यावर चालतो, करपार चालतो.
करपार चालतो.
दिदल्या
हा
बाबू
बरा मा
बरा बरा भारी वाटता.
बाबा
त्याला कसली
हा या बघ एका लागला.
एका लागला वाटता.
कोणा हो
एका हाय हाय करता चुरचुरला.
माझा काय खरा नाही.
आपल्या बरोबर स्पेशल क्वीन हा, कालवा क्वीन रामेश्वरी.
हे थांब
राम्या कसे काढतं जरा दाखव.
माकाच काढू घे ना.
नेम बरोबर लागणार.
ने नेम बरोबर लावतो गो.
नियम बसणार नाही. इला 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 हा म्हणजे मोठा
हिला असा मोठा असा
धर.
बघ केवढा आता.
दाखव, हातात घेऊन दाखव. थांब, दिसणार नाही.
बघ
हम्म, बरा मोठा हा गो. किती गावले?
आम्ही भरलो नाही.
लहत बरे आहेत.
म्हणजे एका एका ह्याच्यात याकच हा खंय खंय.
जाऊन आम्ही थगडे पुढे जाऊया.
चल पुढे बघूया.
जाऊया गावला, बघूया आम्ही दर्शाच्या कालवात काय गावता सडामध्ये. तुला काय वाटतं दर्शन गावात?
हो गावताल बारीक हा.
हम्म, एक असा बारीक हा पण असा.
हा बघ.
हम्म, बरं ह्या मोठा आम्हाला
हम्म.
तरी एका ह्याच्यात चार पाच असतले.
आरामात.
चल आम्हाला फुटलाच नाही कालवा कोयते टोकच नाही.
दिसला हा बघ.
हम्म, ह्या जरा मोठा.
तोडायनी वाटतं हयो भेटत.
राम्या गावला
गावला बघतोय आधी फोडून काय गावता.
सगळा घेऊन या. अकडे जातो ना.
ती मी काय जा, मी काढते.
मेल्या उघडता काय नाही?
आनंद
उघडता
ती मी काढते.
बापरे बा, ह्याच्यात मोठा दर्शा मोठा मासा मेल्या. चल वड हातान आता
तरी तर तुटान येता.
असा अजून
हम्म असं ते बारीक बारीक
मार तू खैतून तरी येतला बाहेरा.
ते माहिती तुझ्या सुरू.
तर मारूक येऊ खया बरोबर तर ती येतली आपल्याक काय जमणार नाही.
जमना नाही तरी मला बरे काढतं. कालवा क्वीन, <laughs> कालवा कालवा क्वीन राम्या बाहेर टाकलं
चल ते थंय बघूया.
नाही हा.
चल ती बायकांनी.
पुढे बघे.
मुरमुरे काय कुरमुरे?
हाय हाय.
हम्म.
पाय दिला त्यांच्यावर. खोल पाणी दिसता ना कडे नाही लागायचा.
मी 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 पाय ठेवलाय ना, थंय पाय ठेवा.
ए ही पण मेल्या वर ही करपाच
हो आणि जातास खंय
आणि जाताच काय मेला ही सगळी करपा.
उभं केतो साड.
काय ऋषी हड हा काय मेल्या हड कसला या
हड.
ह्या बघ हड बघलं, ह्या बघ त्याचा डेकला बघ ह्या.
हातात घे.
ह्याला चावता.
बघ डेको बघ त्याचं केवढं हा तो.
बॉट टाकून बघू. धरता मेल्या.
बघ.
हम्म चल सोड दे का मारा नाही.
गायजानू सोडलं.
बाजूला आम्हाला काय कालवं मिळाली नाहीत, तर आम्ही तिकडे आमचा काका शेंडी घेऊन पाकतोय त्या बाजूला चाललोय. तर तिथे बघूया कालवं किंवा सड आहेत काय. चला तर मोठा असा
होय वाटत.
व्यवस्थित पडूक सांगला ना
व्यवस्थितच पडले.
थांबा. खय ते.
असा
हे तेंका ह्या काय केवढा बा आता.
केदाब मेल्या कालवा.
थांबा काढू.
थांब हं, काढ दर्शा. दर्शक बघूया किती मोठा गावता. दर्शक मला प्रॅक्टिस बरी आहे फोडूची.
चिखलात रुपता रे, ग्रीप नाही गावणार का?
हम्म
ते डेंगू बघ केवढो तो मेलेलो.
तिला
कितला
खराक मेले आवाज येतो.
मोठा
हाताक लागत ते बघ.
ह्या बघ.
अरे मेल्या हिनी मोती काढलेन राम्या. हे का म्हणतात मेल्या कालवा हा बघ केदा.
ते मगाशी इल्लो ना आमका कुर्ली दिसलेली त्यांची.
मोठी ती टाकले ह्यांनी काढले.
राम्या धर या बघ तरी मेल्या हातार घे असं पुरो हातार घे.
असली कालवा भेटा.
अशी कालवा भेटक होई ना केदा ब मेल्या.
होय तर हे
झाड शोधलेले हेका होता, हेका बघ केदा
ए
हम्म
होता.
नाही पप्पानी काय शोध काय नाही मेला झाला.
बघू राम्या काय करू घ्याव.
टोपली धरू.
टोपली धरू की द्या. तू काय करतो?
मी काढते.
काय काढतं?
खालची कालवा.
कालवा थंय तू कोणी सांगल्यान? आणि आऊस खाया काय गो गो आऊस खाया.
थंयच रुपलंय का?
तिवा मेल्या आऊस थंयच रुपली. आवशीच्या पायत नाही वर येणत. गो दिदल्या येत ये ये गो दी माझ्याकडे. काय काढलं बघू.
एक काढलं या.
काय आता आता काय म्हणतात ते का?
काल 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 कालवा.
हे का काय म्हणतात? चढ. काय म्हणतात? कालव. काय कालव? काय कालव दिसत नाही.
दिसत नाही.
पायाक लागता काय बघ. बस खाली मांडी घाल.
आई गेले.
हम्म लागला पाय. उचलता आता टाक याच्यात.
मग
हे बघ, हे चांगलं असतं.
शेवंता थायता बघ, थाय आता बघ, जा पुढे सरळ जा.
काय? काय? हा दिसला.
दिसला?
दिसला.
उचल,
मरू दे आणि बारकीच घेतो.
टोपलेट टाक. टोपली मेले जड झाली. ह्या काय पडला
अरे रे रे रे.
सगळे रामे किती भाग सगळे जास्त काय दिसणार नाही, काही काढलेली आहे.
या बघ या ऐके टाकू नको मेले मातीत. असं ह्याच्यात ही शेवंतान दिल्यान ती ना,
काय?
उतराक जागा आपण
शेवंतान आता दिल्यान ती पाणी असून काढून होत मेले ते का हो, बरी होत.
हा.
उतराक जागा ना.
चला बाबा, दर्श ऋषीची तरी बोनी झाली.
कधीच आहे.
अक्षर
हम्म हे काय ऋषी घेताना पेवाक ऋषी काढीत ना. ऋषी
सगळ्यांनी चला ना.
मासे किती गावले? वाईट याक बरी आहेत. वाईट आणि पाठी उचल, वरसून ये.
हा.
हय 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 अशी ये. चला एक नदी क्रॉस केला, आता दुसरी नदी करूया. येवा
एका माझ्या खूप पैसे द्या.
खोला इथं आहे.
बाबू हात धर तू कोयते.
आपण जेव्हा बाजारात जातो कालवं घ्यायला तेव्हा कालवाचा जो वाटा असतो तो शंभर रुपयाला एवढूसा असतो. आपल्याला वाटतं की खूप महाग आहे, पण त्याच्या मागची जी मेहनत आहे ती आत्ता कळाली. तुम्हाला दाखवतो कालवं काढताना काय काय प्रकार घडतात ते. हे बघा, पायाच्या बोटाला जे रक्त दिसतंय ते कालवं ज्याच्यामध्ये असतात त्याला करप बोलतात. ते करप लागलं आहे असं, आता एकच लागलं आहे असं पायाच्या तळव्याला प्रचंड ठिकाणी प्रत्येक ठिकाणी लागत असतं करप. आणि हे कालवं जमा करून विकणं म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे. आपल्याला वाटतं की खूप महाग आहेत, पण ती महाग असण्याच्या मागचं कारण हे आहे. आणि हे मागे तुम्हाला दिसतंय पूर्ण कांदळवन आहे आणि पूर्ण जवळजवळ आपला अर्धा पाय गुडघ्यापर्यंत चिखलात जाऊ शकतो, इथपर्यंत चिखल आहे. ह्या चिखलातून जाऊन ही सगळी जी कालवं आहेत ती बोचून काढावी लागतात. बोचून कशी काढायची ती तुम्हाला दाखवतो मी. आणि मगाशी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघितली असेल बोचून कशी काढतात. आता आपल्याला राम्या दाखवते बोचून कशी काढायची ती. ते तुम्हाला करप दिसत असेल, या करपातून अशी वाट काढत काढत आपल्याला पुढे जायचं आहे.
हो
राम्या गावतात
गावतो ते मध्ये लगेच.
आम्ही बस फोडून दाखव. खयचा फोडशी
ह्या बघत
ह्याच्यात. माझा आवाज जरा मोठो काढ.
आय
लागला.
लागतं हातान उचलूक नको, ती बेकार लागतं.
उघडला असा आतमध्ये
नीट येणार ना, हे बघ. तुटलं.
बरा नाही. एका ह्याच्यात याकच
आ
मी चालला
गो थांब, पळा नको, पायाक लागात.
गोल फिरतोय.
दिदल्या
अरे पायाक माझ्या लागला भरपूर.
मी काय म्हणताय,
हं, काय तर म्हण.
तू इलं नाही किती दिदल्या
खराब लागला पायाक.
खय लागला दाखव.
ना दिसाचा नाही ताया ब कलर ब पाय पायाचा कलर ब.
दिस दिसायचा नाही. आता आता चिखल झालो, बरं दिसता. तुका आवडणार नाही काढूक, करप काढूक आवडणार नाही.
काय खराब काढूक आवडतं पण खराब नाही, एका एका नाही पळतलय मी.
पण पण मी काय म्हणते, तू एका जाग्यावर उभे राहून बोलला पळता काय का?
ना.
एका म्हणतात करपातली कालवा. ते किती वाजले किती वाजलेच करतात. तिथल्या जावचा खया. हे बघ मोती मोती यांना नाही बघ. हे बघ हा दिदल्या किती काढलं बघू. बरेच गावले मेल्या. मागून इले आणि मेला पटापट काढलं.
मग भारी गाव आमचं. काय बघ शेवंत बाया काढताय का?
शेवंता तुझ्या मदती का म्हणान. काय गो शेवंता, कोण नाही गेली आहेत गो? गो गो अकडे बघ
शेवंत बघ तिकडे.
शेवंता कसा काढता बघू. पायार मारशीत मेल्या, सरक मागे. आई की हम्म फोड. काय त्याचा मेला भुसो करून टाकलं त्या कालवाचो. असा काढतात.
राम्या अजून पर्यात लागला नाही. झक मारू परत
हा मम्मा ये.
गोदाबा त्यांनी काढल्यान, मस्त काढल्यान बघ.
पानान घे हे चल.
थांब. दिदल्या मेले मास काय ते काय काढतं ते नका ते
हो दीदी चला.
काय दिदल्यान त्याचा दिदल्यान त्याचा हयच खिमाट करून टाकल्यान.
किंवाटच जरा त्याचं. चल.
जाऊया झाला.
जाऊया ना. कोयता घे आईचा.
तर मित्रांनो, ह्या पाण्याचा ताण दुपारचा होता, त्याच्यामुळे आमका दुपारी येवचा लागला. आणि आता खूप ऊन हा, दोन वाजत इलेत, त्याच्यामुळे आता आम्ही घराक जातो. आणि हे जे तुमका साड दिसतात हे साड घराक नेतो आणि ते थंय फोडून पुढची रेसिपी तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतोय. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय शिवराय.